नमस्कार, SuKhayu Ayurved आणि पंचकर्म हॉस्पिटल रत्नागिरीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही psoriasis, eczema, fungal infection, acne यासारख्या चिकट चिवट त्वचा रोगांशी झगडत आहात का? अनेक प्रकारचे क्रीम, गोळ्या, औषधं घेऊन सुद्धा काही उपयोग होत नाही आहे. या सगळ्यांपुढे तुम्ही हात टेकलेत तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहाच. आयुर्वेदिकच्या उपचारांनी त्वचा रोगावर कसा फायदा होतो ते नक्की बघा. गरज आहे फक्त तात्पुरत्या उपचारांचा डोळ्यासमोरील पडदा दूर करण्याची आणि भारतीय आयुर्वेदिक चिकित्सेवर विश्वास ठेवण्याची. तर पहा पुढील व्हिडिओ.
नमस्कार, मी गुरुप्रसाद कुलकर्णी. मी रत्नागिरी येथे गेली 18 वर्ष वास्तव्यात आहे. नोकरीनिमित्त मी पहिला ICICI प्रुडेन्शियलमध्ये सेल्समध्ये होतो. मला गेल्या 10 वर्षापूर्वी सोरायसिस ट्रिगर झाला आणि याकरता मी मूळ कोल्हापूरचा असल्यामुळे कोल्हापुरातले नामांकित ॲलोपॅथी डॉक्टर आणि मला त्यानंतर तिथं उपचार करणे शक्य नसल्याने मग मी रत्नागिरीतले काही नामांकित डॉक्टर यांच्याकडे उपचार केला. मात्र तो टेम्पररी इफेक्ट होता आणि नंतर तो सोरायसिस कानाच्या मागे, हाताचे कोपरं आणि पायाच्या पिंडीच्या मागे असा बराच पसरला. स्केलिंग मोठ्या प्रमाणात होऊ लागले. मग मी आयुर्वेदाचा यूट्यूबवर बघता बघता अभ्यास केला आणि मग मी रत्नागिरीत चौकशी केली असता doctor Pradeep Ghate, Sukhayu Ayurvedic clinic, Pradeep Ghate BMS MD आहेत आणि त्यांच्याकडे मी एक दोनदा जाऊन भेटलो आणि त्यांनी मला विश्वास दिला की सोरायसिस हा मुळापासून बरं होऊ शकतो, मात्र त्याला कमीत कमी 2 ते 3 वर्ष तुम्हाला उपचारही घ्यावे लागतील. यामध्ये आपल्याला वमन घ्यावे लागेल, विरेचन घ्यावे लागेल, बस्ती घ्यावे लागेल आणि जळू काही ठिकाणी जिथं मोठ्या प्रमाणात जिथं सोरायसिस आहे, जिथं दुष्ट रक्त आहे, त्याकरता तिथं आपण जलोयका लावावे लागतील. आणि मग मी हे सगळं हे केल्यानंतर मी मनाशी ठरवलं, कारण मी मार्केटिंगमध्ये असल्यामुळे बऱ्याच वेळेला सेल्समध्ये काही लोकांशी माझा सहभाग असायचा, तेव्हा मला कानाच्या मागे खाजणे किंवा काही ठिकाणी स्केलिंग होणे, तर मला स्वतःलासुद्धा ते लज्जास्पद किंवा घृणास्पद वाटायचे. आणि मग शेवटी मी मनाशी निश्चय केला की कुठेतरी आपल्याला एक विश्वास ठेवावा लागेल आणि डॉक्टर घाटे यांच्यावर मग मी विश्वास ठेवला आणि उपचार माझे सुरू केले. आणि वमन, मागच्या वर्षी वमन पद्धतीनं उपचार पद्धती घेतली, विरेचन उपचार पद्धती घेतली जवळ, आणि त्याबरोबर मला त्यांनी काही औषधंही दिली, घृततूप किंवा आरोग्यवर्धिनी, वेगवेगळे त्यांचे काही त्वचापुडी वगैरे होते, काही तिथं लावण्यासाठी एक तेलं दिली. आणि आता मला सांगायला अत्यंत अभिमान किंवा आनंद वाटतो की माझा सोरायसिस हा 90% बरा झालेला आहे. आमसुलासारखा अगदी तो कलर असणारा सोरायसिसचे जो त्वचेला कलर होता तो आता अगदी फिकट झालेला आहे आणि रत्नागिरीतल्या बऱ्याच जणांना मला सांगावंसं ह्याद्वारे वाटतं की माझ्या व्हिडिओद्वारे की आपण बाहेर मोठमोठ्या ट्रीटमेंट किंवा महागड्या ट्रीटमेंट घेतो की ज्याद्वारे आपल्याला फक्त टेम्पररी इफेक्ट मिळतो. आयुर्वेद ही अशी एक उपचार पद्धती आहे की जिथे आपण मुळापासून तो कायमचा बरा होऊ शकतो. मात्र काही पथ्यपाणी आणि स्वतःवर विश्वास ठेवायला हवा, त्याबरोबर आपण आपल्या डॉक्टरांवर पण विश्वास ठेवायला हवा. तर मी सुखायु आयुर्वेद क्लिनिक शिवाजीनगर रत्नागिरी यांचे मनापासून आभार मानतो की हा अतिशय चिवट आणि चिकट रोग माझा बरा झाला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आणि डॉक्टर घाटे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.